आजच्या पक्ष प्रवेशावर उपस्थित असलेले अतिशय लढवली ते गोवाघरचे माजी नगराध्यक्ष जी पिंडल व्यासपीठावर उपस्थित असलेले दीपकजी धनगुटकर निलेशि मोरे रत्नागिरी तालुक्याचे तालुका प्रमुख बाबू शेठ महा नजीरबाई दंबारकर यशनबाई नेमकर ऋर्तुजाबाई गुवागरकर मुस्तरबाई मुस्त अहमदबाई उपस्थित असलेले कमालजी अब्राजी ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य या गावचे सरपंच सगळ्या आता आगमन झालेले आदरणीय सुभाष साहेब आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे मुस्लिम बांधव आणि भगिनी सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर किंवा लोकसभेच्या निवडणुकीनंतर आमचे विरोधक म्हणायचे की, की, की मुस्लिम बांधव आमच्या सोबत नाही पण आजच्या कार्यक्रमानंतर तुम्ही सिद्ध करून दाखवलं की शिवसेनेबरोबर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाबरोबर सगळे मुस्लिम बांधव आहेत हे दाखवणारा आज हा कार्यक्रम सांगितलं की विधानसभेला काय झालं लोकसभेला काय झालं याच्यावर आपण चर्चा नको करूया पण विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे खोटं तुम्हाला सा। सांगितले गेलं त्याची देखील चर्चा होणं गरजेचं संविधान बदलणार म्हणून सांगितलं मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना हा देश सोडून जावा लागेल अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसार आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांमध्ये करण्यात आला पण आपण सगळ्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की दोन महिन्यापूर्वी भारत आणि पाकिस्तान जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली त्या युद्धामध्ये नक्की काय घडलं भारताने पाकिस्तानवर कशी मात केली ही संपूर्ण देशाला सांगणारी सोफिया कुरेशी होती हे देखील आपण जर केंद्र सरकार हे के देशाच्या जा संरक्षणासाठी जात पात धर्म मानत नाही माझी सोफिया कुरेशी नावाची देशासाठी देशा मरण पत्करायला तयार असते तर माझा महाराष्ट्रात राहणारा हा मुस्लिम बांधव नक्की देशावर प्रेम करणार आहे अशी पण सरपंच साहेब एक खेद एवढ्यासाठीच वाटतो की आम्ही पाच वर्ष सात वर्ष दहा वर्ष पंचवीस वर्ष आपल्या सगळ्यांना आपलं म्हणून काम करत असतो परंतु जे विधानसभा आणि लोकसभा येते ते वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आज शिवसेना असेल भाजप असेल हे पक्ष मुस्लिमांना न्याय देणारे नाही अशा पद्धतीची भूमिका मांडली जाते पण मी अभिमानानं सांगतो या महाराष्ट्रामध्ये शासकीय जमिनीवर कब्रस्थान देणारा उदय सामंत पहिला आहे <laughs> उद्या नितेश राणे विनकरच्या मंदिरावर एका भूमिपूजनासाठी येत आहेत मच्छीमार बांधवानं विरकरवाड्यासारखे बंदर हे जागतिक पातळीवरचं असलं पाहिजे म्हणजे एक ते एकशे तीस कोटी रुपये आपण शासनाच्या मार्फत मंजूर केले म्हणूनच त्या भूमिपंडाला जिथे येत आहेत त्या विरकर वाड्या बंदरावर देखील माझे मुस्लिम बांधव आणि महिने सगळ्यात जास्त मासेमारी करतात आज सरकारनं मत्स्य व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा दिला हा फायदा काय फक्त आगरी समाजाला कोळी समाजाला भंडारी समाजाला तिकडे गाभीज समाजाला होणार नाही फार्वी समाजाला होणार नाही तर तो फायदा जो जो व्यक्ती मासेमारी करतो कुठच्याही जाती धर्माचा असू दे त्या जाती धर्माच्या प्रत्येक माणसाला मत्स्य उद्योगाला कृषी उद्योगाचा दर्जा दिल्यामुळे सगळ्यांना फायदा होणार परंतु अशा निवडणुकीमध्ये काही वेगळ्या गोष्टी पसरवल्या जातात वेगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत सांगितल्या जातात आणि त्यावेळी मात्र पंधरा दिवस उदय सामंत पोट आणि एकनाथ शिंदेसाहेब पोट असं एक पक्षचिन्ह तुमच्या मोहल्ल्यांमध्ये तयार होतं हे कुठेतरी आपण पुसून टाकलं पाहिजे आज जर मी अभिमानाला सांगतो की माझ्या राज्यामध्ये राहणारा मुस्लिम माझ्या देशामध्ये राहणारा मुस्लिम हा जर देशावर प्रेम करणारा असेल तर तो आमचा आहे असं समजणारे तर हे काही मी सांगत नाही ज्यांच्या नेतृत्वाखाली ज्यांच्या आदर्शाला मानून माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ने शिवसेनेमध्ये ने काम करतो त्या शिवसेनेचे सर्वे सर्व आदरणीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांनी सांगून ठेवलेलं आहे जो मुस्लिम समाज जो मुस्लिम बांधव माझ्या देशावर प्रेम करतो त्याच्या मागे शिवसेना तात्तीनं उभं राहिली पाहिजे हा सक्ती आज आपल्याला आठवत असेल निवडणुकीमध्ये युमिटी शिवसेना पक्षानं तुम्ही त्यांना मतदान केल्यामुळं त्यांची जागा वाढली त्यांना मताची सूज झाली पण लोकसभेची निवडणूक झाल्यापासून आतापर्यंत मला एक असं उदाहरण द्या युबीटीच्या पक्षप्रमुखांनी सांगितलं की मुस्लिम बांधवांनी आम्हाला मतदान केलं सांगितलं नाही अशा लोकांच्या मला आपण ज्या काँग्रेस पक्षाने तुमचा फायदा करून घेतला त्या काँग्रेस पक्षाने देखील सांगितलं नाही की मुस्लिम लोकांनी आम्हाला मतदान केलं राहुल गांधी सांगत फिरतायत की मी या भारत जोडो यात्रा काढली म्हणून मतदान मला झालं आणि युबीटीचे पक्षप्रमुख सांगत फिरतायत की त्यांचं कर्तृत्व आहे म्हणून त्यांना मतदान झालं पण मतदान कोणी केलं होतं मतदान तुम्ही सगळ्यांनी केलं होतं तुम्ही केलं होतं की नाही मला माहीत नाही अन्य मुस्लिम बांधवांनी केलं असेल याच्यावर कोणालाही दोष देण्याचा मी प्रयत्न करत नाही पण खोट्या अपप्रचारामधन आपण बाहेर आलं पाहिजे उद्याची निवडणूक लढू त्यावेळी सगळं ज्या सगळं मतदान हे धनुष्य बाणावर झालं पाहिजे महिलांना देखील आपण सांगितलं पाहिजे की ज्या पद्धतीनं फरमान निघत ज्या पद्धतीनं तुमच्या पद्धतीनं आदेश निघतात की अशा अशा पद्धतीच्या लोकांना मतदान करू नका त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या बरोबर प्रामाणिक घडणाऱ्या राजेश बेंडलचं देखील नुकसान केलंय हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आता आज राजेश बेंडल विधानसभेचे उमेदवार म्हणून बसले नसते तर माझे विधानसभेतले सहकारी आमदार म्हणून या ठिकाणी बसले असते हे देखील कुठेतरी आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी म्हणून राहण्याची गरज आहे शेवटी आजपर्यंत मी असेल माझ्यासोबत काम करणारे सगळे जिल्ह्यातले सहकारी असतील आमचे ज्येष्ठ सुभाष बने साहेब असतील ते देखील जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते ते शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते पण मला असं वाटतं की आमच्या कुणाकडनंच शिवसेनेमध्ये जरी आम्ही असलो तरी मुस्लिम लोकांचा अपमान झालाय अशा पद्धतीची बऱ्याशिवाय आपण कधीही भूमिका घेतली नाही म्हणून आपण देखील थोडं समजून घेतलं पाहिजे आपला उपयोग मतदानाच्या युपीटी आणि काँग्रेसवाले कशा पद्धतीनं करून घेतात हे कुठंतरी भान आपल्याला असलं पाहिजे एकच प्रश्न मी आपल्याला विचारतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्राला मिळाली त्याच्यामध्ये दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख महिलांना याचा फायदा झाला या दोन कोटी चौऱ्याहत्तर लाखांमध्ये मुस्लिम भगिनी होता की नाही होत्या ना की नाही याचा अर्थ शिवसेना म्हणून हिंदू धर्माच्या महिलांना फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना दिली आणि मुस्लिम भगिनींना दिली नाही असा दुजाभाव महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केला नाही मग आपण मतदानाच्या वेळी दुजाभाव करता हा देखील प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारला आणि असं चित्र निर्माण होता का म्हणजे की आता महायुतीची सत्ता आहे आणि म्हणून महायुती बरोबर जाणं हे क्रमप्राप्त आहे म्हणून निवडणुकीपुरत आपण महायुती बरोबर जाऊ आणि निवडणूक आल्यानंतर आपल्याला जे काय करायचं हे करू असं जर कोणाच्या मनामध्ये असेल तुमच्या मनामध्ये असणार नाही पण काही लोकांच्या मनामध्ये असू शकत अशाने देखील एक महत्वाची गोष्ट नोंद करून दिली पाहिजे आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जाहीरपणाला कॅमेऱ्याच्या जा समोर सांगतो या जिल्हा परिषदेवर रत्नागिरी जिल्हा परिषदेवर महायुतीचा प्रभाव फडकणार रत्नागिरी <गला> जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकेवर महायुतीचा प्रभाव फडकणार आहे पंचायत समितीवर महायुतीचा प्रभाव फडकणार आहे आणि मग स्थानिक पातळीवरची जर कामं तुम्हाला करायची असतील तर महायुतीच समर्थन भविष्यामध्ये तुम्हाला करावं लागणार आहे आणि या समर्था समर्थनामध्ये आपण सगळे सामील होत आहे त्याबद्दल मी सरपंच महोदय सगळे हे प्रमुख आणि आपल्या सा सगळ्यांचं मनपूर्वक शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो आणि कदाचित कदाचित उद्या तीन साडेतीन वाजता माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब गुहागरमध्ये देखील येण्याची शक्यता आहे त्याच्यामुळं ते जर मध्ये येणार असतील तर आमचा गुहागर मधला सगळा मुस्लिम बांधव हा एकनाथ शिंदे साहेबांच्या आहे की ताकद उद्या आपल्याला साडेतीन वाजता उभी करायची आणि हे चोवीस तासात का करायचं आहे तर आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांसाठी चोवीस तासामध्ये हजारो मुस्लिम बांधव गुहागरमध्ये शकतो हा संदेश जर आपण महाराष्ट्रामध्ये दिला तर या शिवसेनेचं नेतृत्व ने करणाऱ्या एकनाथ शिंदेसाहेबांच्या मागे बहुसंख्य मुस्लिम समाज रत्नागिरी जिल्ह्यातला आहे हे देखील चित्र अख्ख्या महाराष्ट्रासमोर राहील आणि म्हणून राजकारणासाठी राजकारण करायचं नाही मला आता सरपंच मोदय सांगत होते की साहेब हे रस्ते अडवलेले आहेत ते रस्ते अडवलेले आहेत मी आज तुम्हाला सांगतो की तुम्ही आज एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये आलेला उद्यापासून तुम्ही सांगा ते काम तुमच्या गावामध्ये करून देण्याची तुम्हाला कधी चिंता करायची आवश्यकता नाही आणि कोणाचं खच्चीकरण करण्यासाठी किंवा कोणावर टीका करण्यासाठी मी तुमचा प्रवेश करून घेत नाही जे काम करताय जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहेत ते देखील कदाचित चांगलं काम करत असतील परंतु जे लोकप्रतिनिधी गुवाहामध्ये नाहीत ते जास्त बोलायला लागले मी बघितलं असेल डीपीसीचा कुठं निधी गेला ह्या जिल्ह्यात गेला की त्या जिल्ह्यात गेला आपण किती वेळा पडलोय याचं देखील काही लोकांना भान प्रामाणिकपणानं सांगतो की आज आपल्या मतदारसंघाचे आमदार हे भले शिवसेना उभा गटाचे असतील पण त्यांनी विकासाचं समर्थन कधी डावललेलं नाही आज जिल्ह्यामध्ये विकासात्मक काम करत असणारा तुमचे आमदार देखील कायमस्वरूपी माझ्यासोबत हत्याला विकासासाठी एकत्र आले हे आम्ही नाकारत नाही आणि तुम्ही देखील नाकार नाही आपण विकासाच्या दृष्टीने एकत्र येत असताना काही मित्र पक्षातले लोक मित्र पक्षातले लोक कायम दररोज मी एक एक व्हिडिओ बघतो काय झालं याची चौकशी लावणार त्याची चौकशी लावणार असं करणार तसं करणार अरे हे डीपीसीतला आमदार करू शकतो जो आमदारच नाही तो कसं करू शकतो त्याच्यामुळं मित्र पक्षाला देखील मला विनंती करायची आहे की आपण सगळ्यांनी एकत्र महायुती म्हणून जर लढायचं असेल तर आपापसातले गैरसमज देखील दूर झाले पाहिजे आणि आपापसातले गैरसमज दूर होत असताना आज मी समन्वय समितीवर काम करतो बरेचसे परवा मला कोणीतरी पत्रकारांनी विचारलं की तुमच्यावर आरोप प्रत्यारोप झाले त्याच्याबद्दल म्हणणं काय मी त्यांना म्हटलं की मी शिवसेनेचा समन्वय समितीचा प्रमुख म्हणून सगळ्या समन्वय समितीमध्ये काम करत असताना जिल्हा पातळीवर कोण जर टीका टिप्पणी करत असेल तर त्याला जिल्ह्यातले पदाधिकारी उत्तर देतील पण जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी देखील उत्तर द्यायची गरज नाही जे पात्र झालेले आहेत त्यांची दखल घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही कोणाला तरी विरोध करण्यासाठी पक्षप्रवेश आपण करून घेतोय भाग नाही तर मुस्लिम बांधवांच्या जीवनामध्ये देखील विकास विकासात्मक क्रांती घडावी त्यांची गावं देखील विकासानं समृद्ध व्हावी यासाठी प्रामाणिकपणानं आज तुम्ही जो विश्वास माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टाकलेला आहे त्याचा तुम्हाला पश्चाताप होणार नाही हा देखील शब्द आज या प्रवेशाच्या निमित्ताने दिसतो आज पडव्यामध्ये अनेक लोक रत्नागिरीमध्ये राहतात बरोबर ना किती काही राहत असतील पण त्या रत्नागिरी शहरातल्या पणबईच्या मुस्लिम बांधवांनी सांगावं की आज मी जवळजवळ बावीस वर्ष या तालुक्याचा आमदार म्हणून काम करतोय आमदाराचा कधी पॉईंट नॉट नॉट वन पर्सेंट तरी त्रास करतो मग जर लोकप्रतिनिधी आम्ही त्रास देत नसू तुम्ही आमच्या कुटुंबातले आहेत म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही ठामपणाने उभं राहत असू तर भविष्याच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही एकतर्फी शिवसेनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे हा खऱ्या अर्थानं संकल्प आपण आज करावा आज हा संकल्प करत असताना कुठेतरी मनापासून करावा नाही विकासासाठी आम्हाला फक्त तुमच्या बरोबर यायचं आहे आणि निवडणुकीमध्ये आम्हाला दुसरीकडे जायचं आहे अशा पद्धतीची भूमिका हे कृपा करून घेऊ नका ही देखील माझी विनंती एवढ्यासाठीच आहे कारण दोन निवडणुकीला फार कटू अनुभव माझ्यासारखे कार्यकर्त्यांना आलेले आहेत माझ्या मतदारसंघामध्ये देखील काही गैरसमजात ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पण माझे देखील मुस्लिम समाजाचे जे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत आजही प्रामाणिकपणाने माझ्या बरोबर काम करतात आणि म्हणून त्याला देखील नगरपालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये न्याय देण्याची भूमिका आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून घेणार आहेत आणि म्हणून तिकीट वाटपात देखील एखादा मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त काम करत असेल आमच्या सगळ्यांपेक्षा आमचा धनुष्यबाण लोकांपर्यंत जलद गतीनं पोचवत असेल तर आम्ही आमच्या माणसाला थांबू आणि मुस्लिम धर्माच्या माणसाला देखील पंचायत समितीमध्ये पाठवायला आम्ही कुठं मागितलेलं शिवसेना आपण काम केलं पाहिजे आपल्याला अजून एक उदाहरण देतो एकोणीसशे पंच्याण्णव साली महायुतीचं सा सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्याच्यामध्ये साबीर शेख नावाचे एक मुस्लिम माधव कामगार म्हणून मध्ये साहेब तुम्ही त्यांना बघितलं असेल ओळखलं असेल मी अभिमानाला सांगतो की जेवढा त्यांचा पुराणावर अभ्यास होता तेवढाच त्यांचा ज्ञानेश्वरीचा अभ्यास होता जेवढे ते जे पुराण पठण करायचे तेवढेच ते तुकारामांच्या गातीतले अभंग म्हणायचे मुस्लिम मोहल्ल्यामध्ये गेल्यानंतर दर, मुस्लिम धर्मियांना अपेक्षित असेल तसं भाषण सुरू करायचे आणि आम आमच्या हिंदू वाडीमध्ये आल्यानंतर पसायदान देखील गावून दाखवायचे हा खऱ्या अर्थानं जो मिलाप आहे हा हिंदू आणि मुस्लिम लोकांचा मिला आहे त्यावेळी वंदनीय बाळासाहेबांनी मंत्रिमंडळामध्ये केलेला होता साठील शेखरूपात त्याच्यामुळे असं काय नाही की जो कार्यकर्ता मुस्लिम धर्मातला मोठा होणार आहे त्याला आम्ही कुठं न्याय देणार नाही त्याला तिकीट देणार नाही त्याला पदाधिकारी करणार नाही अशातला अजिबात भाग नाही तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करा तुम्हाला देखील न्याय देण्याची भूमिका ही शिवसेना पक्षाकडून घेतली जाईल आज रत्नागिरी नगरपालिकेमध्ये सोहेल मुकादम नगरसेवक होता सोहेल साखरकर नगरसेवक होता मुसाकाई न मुसाकाजी नगरसेवक होता ते सगळे नगरसेवक मुस्लिम समाजाचे होते पण त्याच्यामध्ये कुठेही आम्हाला असं वेगळं पण वाटलं नाही त्यांनी देखील जीवापाड माझ्यावर प्रेम केलं ते देखील आजही पूर्ण मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाला शिवसेनेबरोबर ठेवण्याचं काम करत आहे आणि म्हणून राजेशी अजिबात चिंता करू नका आज तुम्ही टाकलेलं पाऊल हे भविष्यातल्या तुमच्या यशाच्या दृष्टीनं पुढे नेणारं पाऊल आहे त्याच्यामुळे राजेशजी काम करत असताना विकासाला निधी कमी पडू देणार नाही हा पालकमंत्री म्हणून माझा शब्द आहे आपण सगळ्यांनी जीव जीवतोड पणानं या संघटनेचं काम करावं आणि सभासद बोलणीमध्ये आज गुहागरला देखील पुढे जाण्याचं काम करावं दीपक आहे निर्षी तुम्ही सभासद जोडणीमध्ये फार आपण कमी आहोत हे मी का सांगतो हे सांगण्याचा अधिकार मला आहे कारण माझ्या मतदारसंघामध्ये घराघरामध्ये जाऊन घराघरामध्ये जाऊन असं हे तालुका प्रमुख बाजूला आहे घराघरामध्ये जाऊन एक्क्याण्णव हजाराची सभासद नोंदणी महाराष्ट्रातला एक नंबर मतदारसंघ रत्नागिरी एक्क्याण्णव हजार सभासद नोंदणी माझ्या पदाधिकाऱ्यांनी घराघरामध्ये जाऊन केली त्याच्यामुळे ज्यावेळी आपण घराघरामध्ये जाऊन सभासद नोंदणी करतो तेव्हा आपल्याला देखील कळतं की हे कुटुंब सोबत आहे की नाही माझ्याकडे एक्क्याण्णव हजार मतदार नोंदणी झाली सभासद नोंदणी झाल्याचा अर्थ काय कॅल्क्युलेशन आपण गुरुजी दीडपट करतो म्हणजे एक्याण्णव हजारांच्या दीडपट म्हणजे भविष्यामध्ये माझी एक लाख साठ हजार मतं कुठे गेली नाहीत हे माझ्या मतदारांनी सिद्ध करून दाखवलं आणि एक्याण्णव हजार सभासद त्या रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघावर काही गोष्टी सोशल मीडियावर येत असतात त्याचं अजिबात दुर्लक्ष करणार दुर्लक्ष करा ज्या चांगल्या आहेत त्या दुर्लक्ष्यतर आत्मसात करा काही लोकांनी सांगितलं तर सभासद नोंदणी ही दहा हजाराच्या पलीकडे जाणार नाही आज किती झाली एक्क्याण्णव हजार सातशे काहीतरी झाले त्याच्यामुळे गुवाहारमध्ये एक्क्याण्णव हजार सातशे करू नका पण निदान पन्नास हजार तरी करा चाळीस हजार तरी करा आणि समोरच्या दाखवून द्या की आम्ही सभासद नोंदणीमध्ये देखील गुवाहारला उच्चांग गाठू शकतो अशा पद्धतीची भूमिका आपण सगळ्यांनी घ्यावी आज जरी इथं सभासद नोंदणी केली असती तर आपोआप तीनशे सभासद इथं झालेच झाले झा आणि राजेशी ज्यावेळी आपण घराघरामध्ये जाऊन सभासद नोंदणी करतो ते मला आलेला अनुभव सांगतो की समोरचा करता पुरुष सांगतो एकतर सगळे फॉर्म भरून घ्या माझा फॉर्म भरून घ्या अन्य कुटुंबातला फॉर्म भरून घ्या ज्यावेळी फॉर्म भरून घ्या म्हणून सांगतो त्यावेळी ते कुटुंब आपलं असतं आणि ज्यावेळी तिथं गेल्यानंतर तो फॉर्म माझ्याकडे ठेवून द्या मी नंतर भरून देतो म्हणून सांगतो आपला लोन, माजा नहीं आगे नहीं। आगे तो आपला नसतो ही नोंद माझ्या मतदारसंघात आणि म्हणून मी काल देखील एका शिवसेनेच्या बैठकीमध्ये सांगितलं की मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये फिरतो मी ज्यावेळी अन्य मतदारसंघामध्ये जाऊन सांगतो की सभासद नोंदणी करा आणि समोरच्यानं जर मला विचारलं तू हे सांगपणा आम्हाला शिकवतोय तुझ्याकडे सभासद नोंदणी किती झाली तर मी ठामपणानं सांगू शकतो की माझ्याकडे एकूण एक्याण्णव हजार सातशे एवढी सभासद नोंदणी झालेली आहे आणि ही आजपर्यंतच्या इतिहासातली विक्रमी नोंदणी एका मतदारसंघामध्ये किशोरची किशोरचे माझा नोंदणी होण सोपं नाही काही लोक मागायला सांगतात आता संपलं उद्या संपणार परवा संपणार कोणीही पत्रकारांनी पण त्याच्यावर विश्वास ठेवला संपण्यासाठी मी राजकारणात आलेलो नाही आणि संपवण्यासाठी देखील राजकारणात आलेलो नाही माझा मतदारसंघ माझ्यावर कोण प्रेम करतो हे पुराव्या दिवशी त्या सभासद बोलणीमध्ये लोकांनी मला दाखवून दिलं शहरामध्ये मला असं सांगण्यात आलं तर दोन चार हजार नोंदणी होईल शहरामध्ये चौतीस हजार मतदान होत त्या चौतीस हजार मतदारांना तेरा हजार सहाशे नोंदणी ही रत्नागिरी शहरामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी करून घेतली त्याचे दीडपट जर आपण काढले तर कधी निवडणूक जरी झाली तरी बावीस हजार मतदान हे शिवसेना स्वतःच्या ताकदीवर या शहरामध्ये मिळू शकते यासाठी ती सभासद नोंदणी अतिशय आवश्यक आहे आणि म्हणून आज आपण संकल्प करूया या पक्ष परिषद निमित्तानं की कुठच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या मंगळा दिवसात गुहागरची म्हणजे मतदार संघाची सभासद मोहिणी जी आहे ती पन्नास हजारापर्यंत पोहोचली पाहिजे आणि राजेशजी तुम्ही अजिबात चिंता करू नका बहात्तर गावातला एखादा इकडे तिकडे गेला पण काही परिणाम होत नाही उदय सामंत तुमच्याबरोबर पर्यायी यंत्रणा तयार करू आणि गेल्याचं चांगलं झालं दुसरा नवीन झाला म्हणून संघटना वाढली असं चित्र बहात्तर गावांमध्ये निर्माण करू तुम्ही अजिबात चिंता करू नका माझ्यावर जिल्ह्याची जबाबदारी आहे एकनाथ शिंदे साहेबांनी संघटना दिली त्याच्यावर प्रत्येक ठिकाणी संघटना वाढवणार ही माझी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या भावनेतनच बहात्तर गावांमध्ये देखील वन साइड शिवसेना कशी राहील ही जबाबदारी माझ्यावर सोडा आणि उद्याचा पक्ष हा गुवाहासाठी असा टर्निंग पॉईंट ठेवणार आहे असं अजून दोन दिवसानं तुमच्या मतदारसंघात अजून एक पक्ष प्रवेश हा तुम्हाला विधानसभेकडे तुम्ही कधी कधी मला सांगतात की साहेब लक्ष नाही असं लक्ष असतं बघितलं आज दोन प्रवेशामुळे तीन प्रवेश दुसरं अजून नाव सांगत नाही पण तीन प्रवेशामुळे गुवाहाडची मतदारसंघाची परिस्थिती जब जब बारा ते पंधरा हजार मत डायरेक्ट तुमच्यामध्ये प्लस होणार आहेत म्हणून मग सांगितलं कोणाचा विरोध करण्यासाठी हा प्रवेश नाही परंतु त्यांच्यावर जो अन्याय झाला त्यांना जे काही न्याय मिळू शकला ना नाही विकासात्मक न्याय ना मिळाला नसेल त्याला न्याय देण्यासाठी हा सगळा पक्षप्रवेशाचा सोहळा राजेशजीने आयोजित केला त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपले प्रमुख आहेत त्यांचा प्रवेश आपण माननीय कामगार उभेजी सामंत यांच्या

पक्ष प्रवेश होतोय सलीम भाई चिपळूणकर यांना सुद्धा विनंती आहे की आपण व्यासपीठावरती या अबरार भुजावर यांचा सुद्धा प्रवेश या ठिकाणी आपण माननीय नामदार उदयजी सामंत यांच्या हस्ते या ठिकाणी करतोय आज खऱ्या अर्थाने आपण बाळासाहेबांच्या विचाराच्या प्रवाहामध्ये आलेले आहात शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय सामंत यांच्या की आपण व्यासपीठावर यायचंय माननीय नामदार उदयजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण शिवसेनेमध्ये आलेला आहात मग अशी राजेश बेंडल यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी आपापल्या गळ्यामध्ये शिवसेनेचा स्थान घालून आपण स्टेजच्या खाली समोर पब्लिक मध्ये करून करायचंय बंकुल जांभाळकर यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा याचे पाठीमागे आपले जे जे बंधू आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे या या सर्वजण या स्टेज स्टेज ने पाठ करून उभे राहा आजचा हा आपला पक्ष प्रवेश किती भव्य निर्णय आहे हे आपल्याला उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये पुण्याच्या प्रेस मध्ये जर दाखवायचं असेल तर हा फोटो फार महत्वाचा आहे त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या गळ्यामध्ये शिवसेनेचा स्कार घालून शिवसेनेचा धनुष्य घालून खऱ्या शिवसेनेचा स्कार घालून उभं राहायचा आहे